Swami Samarth. चुकूनही संध्याकाळी ही तीन कामे करू नका, नाहीतर घरात येईल कायमची गरिबी. संध्याकाळी कोणती का अशी कामे आहेत जी आपण चुकूनसुद्धा करू नये, ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात राहणार नाही, ती लगेच घरातून बाहेर निघून जाते. म्हणूनच चुकूनही तिने कामे करू नये. ही तीन कामे केल्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता निर्माण होते, श्रीमंती नाहीशी होते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक काम करण्याची एक विशिष्ट अशी वेळ असते आणि योग्य वेळी योग्य काम केल्यामुळे आपल्याला त्याचे फळसुद्धा चांगले मिळतील. योग्य वेळी योग्य काम केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागते. परंतु तेच काम जर आपण चुकीच्या वेळी केले तर आपल्या घरामध्ये अशांती, क्लेश, भांडण, वाद घडू लागतात. घरातील सदस्य एकमेकांसोबत भांडू लागतात. घरामध्ये धन टिकत नाही आणि परिणामी माता महालक्ष्मी अशा घरामध्ये कधीही राहत नाही. चला तर मग जाणून घेऊ अशीच नेमकी कोणती तीन कामे आहेत आपण संध्याकाळी केली नाही पाहिजे. एक, सूर्यास्त झाल्यानंतर प्रत्येक महिलांनी आपल्या घरातील तुळशीजवळील दिवा लावायला हवा. परंतु अनेक ठिकाणी एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते की तुळशीला दिवा लावत असताना तुळशीला स्पर्श केला जातो. ही अत्यंत वाईट पद्धत आहे. म्हणून सूर्यास्त झाल्यानंतर तुळशीला व तुळशीच्या पानांना स्पर्श करणे चुकीचे मानले गेले आहे. त्याचबरोबर तुळशीची पाने तोडणे हे धर्मशास्त्रानुसार निषिद्ध मानले गेले आहे. बरेच जण तुळशीला दिवा लावत असताना तुळशीला पाणीसुद्धा वाहत असतात. हे सुद्धा अत्यंत चुकीची पद्धत आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की तुळस ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. म्हणून संध्याकाळी दिवा लावताना आपल्याला काही चुका टाळायला हव्यात. या चुका टाळल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. एक, अनेक महिलांना संध्याकाळी अंगण घरदार झाडत असताना संध्याकाळी घरादाराची साफसफाई केल्याने घरातील जी सकारात्मक ऊर्जा असते ती घराबाहेर पडते. झाडू हे माता महालक्ष्मीचे प्रतीक आहे. संध्याकाळी माता महालक्ष्मी आपल्या घरी येत असते हे लक्षात ठेवा. सायंकाळी वेळी ही माता महालक्ष्मीच्या सृष्टीवर येण्याची वेळ मानली जाते. यावेळी माता महालक्ष्मी पृथ्वी तलाव भ्रमण करत असते. म्हणूनच माता महालक्ष्मी संध्याकाळच्या वेळी प्रत्येकीच्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर अशा वेळी आपण झाडलोट केली तर माता महालक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरामध्ये येत नाही. जर अगदीच आवश्यकता असेल तर संध्याकाळ होण्याच्या आधी तुम्ही घराची झाडलोट करू शकता. घरात वादविवाद आणि जर घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला सदस्यांवर ओरडाओरड करत असाल, भांडण तंटा संध्याकाळी करू नका, कारण संध्याकाळी माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ज्या घरामध्ये भांडण वादविवाद होत असतात अशा घरामध्ये माता महालक्ष्मी प्रवेश करत नाही. त्याचबरोबर एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की घरातील जी स्त्री आहे तिच्यावर कधीच संध्याकाळच्या वेळी ओरडू नका, कारण की घरची स्त्री हीच माता महालक्ष्मीचे खरे प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्ही या तीन महत्त्वाच्या गोष्टी विशेष काळजी घेतली तर तुमच्यावर माता महालक्ष्मीची विशेष कृपा होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव, धनप्राप्त नक्कीच होईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा. तसेच अशी माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.